नमस्ते, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा मी अंडा आमलेट बनवणार आहे. तर चला बघूया कसं बनवायचं. त्यासाठी मी तीन अंडी घेतलीत बघा. इकडे घेतले कोथिंबीर, हिरवी मिरच्या, टोमॅटो आणि कांदा. एक टोमॅटो एक कांदा घेतला बघा, चार पाच मिरच्या घेतल्या त्या. तर आता बघा अंडी फोडून घेते मी. दुसरं अंड पण फोडायचं. बघा तिन्ही पण अंडे फोडून घेतलेत मी. बघा आता अंड चांगलं असं फोडून घेतलंय. आता हे कापून घेतलेलं बारीक कांदा टोमॅटो आपण हे सगळं टाकूया ह्यात. मिक्स करून घेऊया सगळं. आता टाकूया बघा थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. आता बघा लाल तिखट एक चमचा टाकूया. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता हे चमच्याने चांगलं असं मिक्स करून घेऊया बघा. चटणीच्या गाठी वगैरे सगळ्या फोडून घेऊया. मीठ ही सगळीकडे लागते, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर आता बघा मी गॅसवर आपण डोसा बनवतोय तो तवा ठेवलेला आहे. तवा गरम झालाय चांगला. तेल वतोय आता बघा. बघा चांगलं गरम झालेलं आहे आता तवा आपला. तर आता हे वतून घेऊया आपण बघा. तर बघा गोल असं वतून घेतलेले आहे. छान असे आपले हे अंडा आमलेट किती छान झाले बघा, मस्त.
तर बघा एका बाजूने छान आपलं असं शेकलेले आहे बघा अंडा आमलेट. बघा आता ही खालच्या साईडनं पण चांगलं असं शेकून घेऊया, ह्याला भाजून असं घेऊयात छान. तर आता बघा दोन्ही पण साईडनं छान असं भाजलेले आहे आपला अंडे आमलेट छान भाजलाय, बघू शकता तुम्ही. लय पण करपवाय नको. आता गॅस करूया बंद. बघा दोन्ही साईडनं दाखवतो तुम्हाला. बघा मस्त असं अंडा आमलेट आपलं तयार झालेलं आहे. तर बघा मस्त असं अंडा आमलेट आपलं बनवून तयार आहे. किती मस्त झाले बघू शकताय तुम्ही. दोन्ही साईडनं छान असं भाजलेलं आहे बघा, मस्त झाले. सोबतच मी चपाती पण घेतल्या खायला बघा, गरम गरम अशी चपाती घेतल्या. टोमॅटो सॉस असेल तर तुम्ही पण घेऊ शकता ह्याच्यासोबत, माझ्याकडं नाही म्हणताना मी घेतला नाही. खूप छान लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.